माननीय नितीनजी गडकरी साहेब, ते उपस्थित माजी आमदार माननीय माझे मोठे भाऊ सुधाकर भाऊ कोडे, सन्माननीय राजेश भाऊ राजेशजी बागडे साहेब, किसनजी गावंडे, जयप्रकाशजी गुप्ता, नरेशजी बर्डे, संजयजी सरायकर, निशांतजी गांधी, डॉक्टर परिणिता फुके, दत्ताजी खोडे, यशवंतजी चोकसे, मधुकरजी खडगी, पंकजजी खडगी, कल्पनाताई पजारे, बबलीताई फरकांडे, रजनीताई देशपांडे, प्रतीक्षाताई पाटील, हिरोजी चौधरी, शैलेशजी गेडाम आणि ज्यांच्या प्रचाराकरता आपण सर्व इथे जमलेलो आहे असे प्रभाग क्रमांक 12च्या नागपूरच्या माजी महापौर मायाताई इवनाते, दर्शनाताई धवड, साधनाताई बर्डे, विक्रमजी गोलवंशी, प्रभाग क्रमांक 13चे योगेशजी पाचपोर, ऋतिकाताई मसराम, वर्षाताई चौधरी, विजयजी होले, आदरणीय मंच आणि माझ्या पुढे इथे उपस्थित या भागातील सर्व गणमान्य नागरिक बंधू भगिनी मित्रांनो, मागील 2014 पासून सातत्याने या नागपूरचा विकास ज्याप्रमाणे होत आहे आणि तो पुढे 5 वर्ष आपल्या प्रभागामध्ये आणण्याकरता आपल्याला यावेळेस भारतीय जनता पार्टीचे आपल्या प्रभागातील चारही उमेदवारांना निवडून द्यायचे. आपल्या यावेळेस आपण फार चांगले उमेदवार इथे दिलेले आहे. आपल्या भागामध्ये अनेक समस्या आहे. आपल्या भागामध्ये गटर लाईनची समस्या, मला इथे आता किशनजींनी सांगितले की इथे सर्वात मोठी समस्या गटर लाईनची आहे. आणि आता नुकतं DPDC मध्ये 2 कोटी रुपयाची ती लाईन मंजूर सुद्धा झालेली आहे. आचारसंहितेमुळे ते काम थांबलेलं आहे. ते मला वाटतं 18 तारखेला आचारसंहिता संपली की त्याचं भूमिपूजन करून ते काम आपण लवकरात लवकर सुरू करू. त्यानंतर त्याच्यापेक्षा मोठी समस्या इथे जर आहे तर या भागातील जे झोपडपट्टी धारक आहे त्यांना त्यांच्या घराचे मालकी हक्क पट्टे देण्याचे. आता मागच्या वेळेस माननीय गडकरी साहेबांच्या प्रयत्नाने आणि माननीय फडणवीस साहेबांमुळे आपल्या नागपूरमध्ये ज्या झोपडपट्टी धारकांना मालकी हक्क पट्टे देण्याचं जे काम होतं त्याची सुरुवात करण्यात आली. त्याच्यामध्ये अनेक अडचणी होत्या, अनेक अडथळे होते, ते दूर करण्याचं काम त्यांनी केलं आणि म्हणून फुटाऱ्यामध्ये जवळपास 700 लोकांना मालकी हक्काचे पट्टे मिळाले. पांढराबोडी संजयनगरमध्ये 1500 लोकांना मालकी हक्काचे पट्टे मिळाले. पण काही कारणास्तव झुडपी जंगलाच्या आरक्षणामुळे आपल्या हजारीपहाड भागात हे पट्टे देणे बाकी होते. आज महिन्याभराआधीच सुप्रीम कोर्टमध्ये ती केस, झुडपी जंगलाची केस आपण जिंकलो आणि ती केसमुळे, त्या केसच्यामुळे जे आपल्याला पट्टे देण्याकरता अडचण येत होती त्या झुडपी जंगलाला हटवण्याचं काम सुप्रीम कोर्टाने केले आणि आता लवकरात लवकर आपलेही पट्टे वाटपाचं काम सुरू होणार आहे. मला किशनजींनी सांगितलं की आताच महिन्याभराआधीच हे सर्वेचं काम कंप्लीट झालं, संपलेलं आहे. पूर्ण या झोपडपट्टी धारकांचे सर्वे झालेले आहे, मोजमाप झालेलं आहे, मोजणी झालेली आहे आणि हे आचारसंहिता संपल्यावर मी तुम्हाला गॅरंटी देतो की हे सगळे उमेदवार मिळून येत्या वर्षभरात तुम्हाला सर्वांचे मालकी हक्क पट्टे देण्याचं काम ते करणार आहे. नागपूर शहराला या देशाच्या एक विकसित शहर म्हणून ज्यांच्यामुळे आता प्रचिती मिळाली आहे, एक ओळख मिळाली असे माननीय गडकरी साहेब आणि माननीय फडणवीस साहेब. नागपूर मुंबई समृद्धी एक्सप्रेस हायवेच्या माध्यमातून आता नागपूरपासून मुंबईपर्यंतचा 7 तासात आपण जाणार, जो 18 तास लागत होता तो 7 तासात आपण पोहोचू शकणार आहे. एम्स असणार, जे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज असणार, इंदिरा गांधी मेडिकल कॉलेज असणार, या सगळ्यांच्या माध्यमातून आपल्या गरीब लोकांच्या रुग्णसेवेचे काम या माध्यमातून होत आहे. आउटर रिंग रोड आणि फ्लायओव्हरच्या जाळ्यांमुळे आपल्या येथील वाहतूक कोंडी कमी करण्याचं काम या माध्यमातून होत आहे. नागपूर मेट्रोमुळे मध्ये रोज 1 लाख लोक प्रवास करतात आणि त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आपल्या येथील युवकांना रोजगार देण्याचं काम माननीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून केलेलं आहे. मिहानमध्ये अनेक उद्योग, मोठे मोठे उद्योग आणून गडकरी साहेबांनी मागच्या 5 वर्षात 1 लाख युवकांना रोजगार देण्याचं काम केलेलं आहे आणि पुढच्या 5 वर्षात 2 लाख युवकांना काम देण्याचं त्यांनी आश्वासन आपल्याला दिलेलं आहे. आणि त्यामध्ये आपल्या हजारीपहाड आणि या प्रभाग क्रमांक 13 आणि प्रभाग क्रमांक 12च्याही युवकांचा समावेश हो, हीच मी त्यांना विनंती करतो ना. एक लाडली बहीण योजनाच्या माध्यमातून गडकरी साहेब इथे आल्या, जोरात टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करा. नितीनजी आप आगे बढ़ो. दोन्ही हात वर करून नितीनजीला आशीर्वाद तर द्या. नितीनजी आप आगे बढ़ो, नितीनजी आप आगे बढ़ो, नितीनजी आप आगे बढ़ो. नितीनजींच्याच माध्यमातून आता आपल्या सर्व झोपडपट्टी धारकांना मालकी हक्क पट्टा मिळणार आहे, आपल्या बेरोजगार युवकांना रोजगार मिळणार आहे आणि संपूर्ण आपल्या शहराला कुठेतरी विकसित शहर या देशात ज्याची ओळख मिळवून दिली असे नितीनजी आता इथे उपस्थित झालेले आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की येणाऱ्या 15 तारखेला प्रभाग क्रमांक 13चे चारही उमेदवार, प्रभाग क्रमांक 12चे चारही उमेदवारांच्या पुढील कमल पुढील बटन दाबून यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.